दिनांक 23 एप्रिल रोजी चिकोडी लोकसभा मतदारसंघासाठी 75.42% मतदान झाले असून मतदारांनी केलेल्या चुरशीच्या मतदानामुळे मतदान टक्क्यामध्ये 0.84% वाढ झाली आहे. मतदारांनी मतदानाद्वारे 11 उमेदवारांचे भविष्य मतयंत्रात बंद केले आहे. चिकोडी लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 23 रोजी पार पडलेल्या मतदानात 75.42% इतके मतदान झाले. या मतदानाद्वारे मतदारांनी काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी, भाजपचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्यासह 11 उमेदवारांचे राजकीय भवितव्य मतयंत्रात बंद केले. किरकोळ अपवाद वगळता सर्वत्र शांततेत मतदान पार पडले. परिणामी गतवेळी 74.58% मतदान झाले होते. यामध्ये यावेळी 0.84% इतकी वाढ झाली आहे. निपाणी येथे 77.71%, चिकोडी सदलगा येथे 80.79%, अथणी येथे 73.93%, कागवाड येथे 75.31%, कुडची येथे 69.16%, रायबाग येथे 71.74%, हुक्केरी येथे 72.17%, यमकनमर्डी येथे 80.30% असे एकूण 75.42% मतदान झाले आहे. परिणामी वाढीव मतदानाचा टक्का विजयासाठी महत्त्वाचा ठरणार असल्याचे चित्र एकूणच चुरशीने पार पडलेल्या मतदानावरून दिसून येत आहे. हा वाढीव टक्का कोणाचा हे 23 मे रोजी निकालातून स्पष्ट होणार आहे. सकाळच्या सत्रात मतदानास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तर सायंकाळच्या शेवटच्या टप्प्यात सरासरी 75.48% इतके मतदान झाले.